नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये चालक या पदासह सात वेगवेगळ्या किंवा सहा वेगवेगळ्या पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सात वेगवेगळी पदे आहेत चालकसह जी भरली जात आहेत. टोटल चारशे सहासष्ट जागा आहेत आणि ज्यासाठी तुम्हाला कमीत कमी पे स्केल या ठिकाणी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे यामध्ये या ठिकाणी मिळत आहे. भरपूर पदे आहेत, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Defence यांच्या अंडर येणाऱ्या बॉर्डर रोड विंग्स अर्थात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, सीमा रस्ते संघटना यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे जनरल रिझर्व्ह इंजिनियर फोर्समध्ये विविध पदे या ठिकाणी भरली जात आहेत, ज्यासाठी फक्त मेल कॅन्डिडेट जे आहेत ते एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. वॅकन्सीज बघूया कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही प्रयास करू शकता या ठिकाणी. ज्यामध्ये ड्राफ्ट्समन याच्या टोटल सोळा जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. टोटल जागा मी सांगत आहे. त्यानंतर सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशनच्या दोन जागा आहेत, टर्नरच्या दहा, मशिनिस्टची एक, ड्रायव्हर मेकॅनिक ट्रान्सपोर्ट महत्त्वाचं पद आहे, चारशे सतरा जागा आहेत. भरपूर कॅन्डिडेट यासाठी प्रयत्न करू शकतात. ड्रायव्हर रोड रोलर याच्या टोटल दोन जागांसाठी भरती होत आहे. ऑपरेटर एक्झिक्युटिव्ह मशिनरी याच्या टोटल अठरा जागा आहेत. अशा टोटल चारशे सहासष्ट जागांसाठी ही भरती मित्रांनो या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. नक्कीच एक चांगली संधी आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत. तुम्ही जर मेल कॅन्डिडेट असाल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आता आपण बघूया प्रत्येक पदासाठी पे स्केल तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता ड्राफ्ट्समनला लेवल फाईव्ह मिळत आहे एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशेचा, सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशन पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर, टर्नर एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशे, मशिनिस्ट एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे, ड्रायव्हर मेकॅनिक ट्रान्सपोर्ट अगेन एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे, ड्रायव्हर रोड रोलर सेमच पे स्केल आहे आणि ऑपरेटर एक्झिक्युटिव्ह मशिनरीला सुद्धा एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट दोनशेचा पे स्केल मिळत आहे. सर्व पदांसाठी चांगल्या प्रकारचा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. तुम्ही यापैकी कोणत्या पदासाठी अप्लाय करणार ते पाहून तुमचा पे स्केल पाहू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन. तर बघा, ड्राफ्ट्समनसाठी दहावी प्लस टू अर्थात बारावीत सायन्स सब्जेक्ट असणे आवश्यक आहे. Having two years certificate in architecture or draftsmanship किंवा तुमच्या दोन इयर्स नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट असेल, ड्राफ्ट्समन झालेला असेल तर अप्लाय करू शकता. सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशन याच्यासाठी डिग्री फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी असणे आवश्यक आहे आणि possessing National Cadet Corps B certificate or ex Naib Subedar असाल जनरल ड्युटीमधले तर तुम्ही सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशनसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर टर्नरसाठी must possess Turner certificate from I T I किंवा I T C N C T V T झालेला असेल किंवा तुमच्याकडे pass class two course for Turner असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. मशिनिस्टसाठी दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे, having machinist certificate or having defence trade certificate or having pass class two course or Turner मशिनिस्टचा झालेला असेल तरी तुम्ही अर्ज या पदासाठी करू शकाल.
ड्रायव्हर मेकॅनिक ट्रान्सपोर्ट महत्त्वाचं पद आहे, ज्यामध्ये दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर तुमच्याकडे हेवी मोटर व्हेकल लायसन असणे आवश्यक आहे. नसेल तर तुमच्याकडे having pass class three course for driver plant mechanic transport as laid down in defence service झालेला असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. ड्रायव्हर रोड यासाठी रोलर ऑर्डिनरी ग्रेडसाठी बघा दहावी उत्तीर्ण, अगेन तुमच्याकडे हेवी लायसन किंवा तुमच्याकडे कोर्स जर झालेला असेल डिफेन्सचा तरी तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकाल. सातवं पद आहे ऑपरेटर एक्झिक्युटिव्ह मशिनरी, यासाठी दहावी उत्तीर्ण अगेन क्रायटेरिया आहे. Possessing heavy motor vehicle or driving licence for dozer excavator असेल किंवा पास तुम्ही अगेन क्लास टूचं सर्टिफिकेट झालेलं असेल पास डिफेन्स सर्व्हिस रेग्युलेशनच्या अंडर तरी तुम्ही या पदासाठी अर्ज या ठिकाणी करू शकता. सात वेगवेगळ्या पदांसाठी मी क्वालिफिकेशन या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. पुढे बघा या ठिकाणी एज लिमिट रिलॅक्सेशन कशा प्रकारे राहील, तर ओपनसाठी एज लिमिट अठरा ते सत्तावीस वर्ष, ड्राफ्ट्समनला सुपरवायझरला अगेन अठरा ते सत्तावीस वर्ष, टर्नरला अठरा ते पंचवीस वर्ष राहील, मशिनिस्टला अठरा ते सत्तावीस वर्ष, ड्रायव्हर मेकॅनिक ट्रान्सपोर्टला अठरा ते सत्तावीस वर्ष, ड्रायव्हर रोडला अगेन अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील, ऑपरेटर एक्सकॅव्हेटिंगला सुद्धा अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे एस सी एस टीला पाच वर्ष सर्व पदांसाठी, ओबीसीला तीन वर्ष, central government employees, ex servicemen, person with benchmark disability आणि जम्मू काश्मीर मायग्रंट यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी एज बघू शकता आणि अर्ज करू शकाल. यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, अर्ज करण्यासाठी जनरल कॅन्डिडेट आणि ईडब्ल्यू एसला इन्क्लुडिंग एक्स फक्त पन्नास रुपये राहील, ओबीसीला सुद्धा पन्नास रुपये राहणार आहे. Schedule caste, schedule tribe, person with disability यांना अर्ज फी घेतलेली नाही. विदाऊट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता आपण बघूया यासाठी मित्रांनो अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे. तर application will be filled up in English आणि हिंदी. तुम्हाला एक फॉर्मॅट दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी मित्रांनो अर्ज करायचा आहे. ऑफलाईन दिलेला अर्ज त्या ठिकाणी सेंड करायचा आहे, हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. पंचेचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला तो अर्ज त्या ठिकाणी पुण्याचं जो लोकेशन आहे त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस सुद्धा मित्रांनो त्याच ठिकाणी पार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी फार चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल. तुम्ही लवकरात लवकर जर क्वालिफाय या ठिकाणी होत असाल तर दिलेला अर्ज फिलअप करून पुण्याच्या या ॲड्रेसवर कमांडंटच्या सेंड करू शकता. पंचेचाळीस दिवसाच्या आत लवकरात लवकर सेंड करू शकाल. ज्या एनव्हलपमधून तुम्ही अर्ज सेंड करणार त्यावर कोणत्या पदासाठी तुम्ही अप्लाय केलं हे मेन्शन करायचं आहे. तुमची कॅटेगरी सुद्धा मेन्शन करायचं आहे, ही फार महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी मित्रांनो जी ज्या लिंक्स आहेत वगैरे या सर्व गोष्टी मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, प्रयत्न करणे काही आवश्यक आहे मित्रांनो. या पदांसाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. या भरतीबाबत काय डाऊट असेल कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.